हा, राम राम साहेब, या नाश्ता करायला. नाश्ता करतो मी. तुमचं झाला का नाही? गरा खाते गरा.
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याचं नाश्ता पाणी झाले का? सगळ्याला गुड मॉर्निंग. नाश्ता पाणी सगळ्यांचं झालं का? भाऊ नाश्ता करते ते, आंघोळ केली भाऊने एवढ्या लवकर करणार का म्हणलं तरी केली का नाही भाऊ आंघोळ? थंडीचं आहे गारठ्याचं एवढं. तुमचं तोंड सुजले वाटतंय का जरा?
हा,
तोंड सुजले वाटतंय?
काय
तापरल्या व्हायचं
तोंड सुजले वाटतंय काय तुमचं?
तोंड?
हम्म
हा, ते सारखं झोपून आहे.
ही हे तर डोकं सुजल्याने वाटतं ते जरा.
झोप सुजल्या तर
थंडीचं एवढ्या लवकर आंघोळ कर नका म्हणलं तर भाऊ एवढ्या लवकर आंघोळ करते ते उठून. काय करावं आपण तरी आता?
हा.
सुजल्याने वाटतंय म्हणलं ती.
ती
भाऊन केली आंघोळ एवढ्या लवकर उठून नका करू म्हणलं तरी गारव्याचं सातलाच उठून आंघोळ करते. एवढ्या लवकर उठून आंघोळ करायची काय गरज आहे का?
काय काय
आता शिरा करून दिलाय. राहू दे, घासून आणायला धुवून धुवू नको तसलं उगं चिकाटलोळ होतंय ते एवढ्या पाण्यात. ठेव त्याच्यातच, राहू दे, घासून आणेल बाहेर ना.
चाळून धुती की.
ठेव त्याच्यात ग, घासून आणायला येईल. चिकटलोळ झालंय सगळं नुसतं पुसून आणि धुवून ठेवून त्याला.
न्यायला येत नाही.
लय लवकर उठायची भाऊची मिठी असते. आता जर दोन तीन दिवस झालं चेहरा सुजल्याने वाटते कारव्याने जरा. थंडीचं लवकर उठायची काय गरज नाही एवढी, पण उठत्यात ह्या. जरा उशिरा उठून आंघोळ केली तरी चालते, पण सकाळ सकाळ आंघोळ करावं लागते त्यांना लवकरच. तर काय लावून भाकरी काय करायचे?
काय नको बाबा, तिराच्या दोन चप चपात्या आहेत का पोळ्या आहेत ती,
ती पोळी एक आणि चपाती एक आहे. काल परडे भरलेली होती पोळी आणि चपाती आलेली.
आणि घरची चपाती आहे एक भाग.
मग रात्री खाल्लं नाही का ती पोळी आणि चपाती?
तुझ्याने गरा खाल्ला, मी तर सांच्याला खातच नाही.
पोळी आणि चपाती आली ती काल, परडे भरलेली होती, ती खाल्लीच नाही.
आणि ती
आता काय नाही करायचं, तेवढंच खायचं दोन
काय नाही बाबा करायचं काय तर. आणि
बजायचं बजायचं काय.
बरं काल केलेलं म्हणलं नाही सांच्याला खातून खाल्लं नाही तर काय. ठीक आहे.
कॅरी बॅग मध्ये ठेवू नका, असं हे करून ठेवू, सुटत राहू दे म्हणजे हवा तुम्ही जरा.
नाही हो हो
भजी बी दोन चार आहेत त्याच्यावर काही काढायचं असतं किती खराब होऊन जाईल की काढ बाजूला ते पिवळं बटाट होतं ते
कशात काय
तिला रात्रीच काढ म्हणलं होतं.
इटेल की काढते ह्याच्यात वेगळं ते. ती पोळी एक चपाती काय राहू दे तशीच ती. हा ते आता राहू दे, ती ठेवा आता टोपल्यात तशी पडली तर
पोळी पोळी राहू दे मला, भात होते तेवढी.
चपाती
एक पोळी आहे. आता काय स्वयंपाकाचं करायचं नाही. हे आले आले लगेच भात काढायचा असतो, इटून जातो ते.
तिला रात्रीच काढ म्हणलं होतं.
तसे ठेवली होते ना.
स्वयंपाक काय अजून हाय शिळा के करायचं नाही.
काय नको बाबा.
भजी बी दोन चार आहेत त्याच्यामुळं काय आता करायचं नाही. भाऊ तर मध्ये एक पोळी भात झाली खायला परत शिरा खाल्ल्यावर. प्यायचं पाणी हे कसलं आहे बघूया, प्यायचं आहे का पाणी?
हो तेवढंच राहिले.
प्यायचं पाणी आणावं लागत जाऊन, दोन दिवसाला आणावं लागतंय खांडा पाच रुपये टाकून. चला मग प्यायचं पाणी घेऊन येतो मी.
नाश्ता करा, नाश्ता करतोय मी.
डोळा दाखवून पत्त्याची
थंडीचं जरा उघडून उशिरा उठत जाऊन आंघोळ करत जावा जरा.
ही टाकले ही लई मी उठत नाही पण ती का ना उठून हातून गोळा करून बसेल. मला नाही लई उठ वाटत. काय ते काय हे काय कुठं जायचं
हे बघा हे आमचं गाव आहे, असं इकडं जावं लागतं प्यायचं पाणी आणायला. इकडं मारुतीचं मंदिर आहे समोर असं, इकडं वडाचं झाड आहे, असं आणावं लागतं, जावं लागतं प्यायचं पाणी. बघा इकडं आमची शोभात आहे धुणं धुती या. झालं का चहा पाणी?
जाऊ कोणाला काय कर.
इथं आमच्या गावात भाजीपाल्याचं दुकान आहे, असं बटाटी कोथिंबीर वांगी मिळते ती. इकडं लक्ष्मी नरसिंह देवस्थान आहे. हे बघा इकडं लक्ष्मी नरसिंह आमचं ग्राम मंदिर आहे. इकडं मराठी शाळा आहे, इकडं ग्रामपंचायत कार्यालय आहे. आमचं असं गाव आहे. इकडं मारुतीचं मंदिर आहे, इकडं हॉटेल आहे अजून काही. हे बघा भरली आहे घागर चांदण्याची पोर आहे ती बघा आमच्यात. आमचा व्हिडिओ बघते ती, सबस्क्राईब सबस्क्रायबर बोला गेला का तुम्ही दिसताल मोबाईल मध्ये का र? बोल र. लाजलंय बघा ते, लाजतंय लय. गेला गाडीवर. काही तसं पाणी येते प्यायचं.
असं इकडे प्यायचं पाणी न्यावं लागतं, पाच रुपये टाकून न्यायला. अशा पद्धतीनं आमचं गाव आहे. इथे दूध डेअरी आहे, म्हणजे डॉक दुधाचा.
पंधरा
हे बघा, इथे दोन चार कणसं दिली ती, लिंब दिली ती. ही भाऊ मौरीचं तेल आहे बघा का ह्याच्यात. हं, ही थोडं अंगाला चोळायचं तेल, मी चोळून परत ते ह्याच्यात आणलेलं आहे थोडं.
हा
ह्याच्यात मोहरीचं तेल आहे. ते कोणतरी म्हणलं मोहरीचं तेल हे केल्यावर अंगाला हे होते, खाजवत नाही. इकडं बटाट्याची भाजी केली थोडी हिरवी, बटाट्याची भाजी, चपात्या आहे त्या शिळ्याच. इकडं दोन चार कणसं आहे ती, आणि ती मोहरीचं तेल आहे ती थोडं लावा म्हणलं, बघू लावून मी आणलंय थोडं तो का तेल त्या कापडाच्या डबीत तेल मोहरीचं. तर बघू लावून काय आलं तर आलं कमी त्याच्यातनं. वाटतं का ते मर झोपताना लावायचं संध्याकाळच्याला. हा तर राहू द्या, बघू एकदा तेल लावून. तेल आणलंय, मकाची कणसं दोन चार आहे ती खायला आणलेली दिलेली ती.
न्यायला मला होय काय आयला तिला बसत
लावते आई काय माहिती, तिथं बसा येत नाही उन्हाचं. ते कागद ना आता कुठं पाऊस येतोय तेव्हा चिंध्यान बोत्र सगळ्या कडं उगत असलं.
तिथं टेकून बसाय तरी येते.
चला मित्रांनो, दिले भाऊला ते तेल आणून, बघू आता. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.